पाणी आण रे. पटकन रे पाणी. नाही रंगलं, पाणी बाकी अजून.
बाथरूम मध्ये जाऊन लपलाय. सो हे मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर काल होळी झाली, आज धुलिवंदन आहे आणि सर्वांना होलीच्या आणि धुलिवंदनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर झोपलेलो जस्ट, तर पोरं आली उठवायला, चला धुलिवंदन खेळायला जाऊ. तर छोटी छोटी आलेली, तर जाऊया ना, हाच तो दिवस मजा करण्याचा आणि तुम्हाला मजा देऊ. आज काही तडकाफडकी होणार या ब्लॉगमध्ये, तुम्ही कंटिन्यू राहा. तर पोरं वाट बघतात बाहेर, मला येतात उठवायला परत. तर एकदम मी बाहेर निघलो, सगळ्यांना आपण मागू, मोठे छोटे. सो माझ्या करूया, let's go, फक्त कंटिन्यू शल रो. आणि एक सांगतो,
अरे ना दे ना.
बाहेर निघतो, धावा धावा. मला येत आता, या आई, आई, आई. सगळ्यांना आवाज देऊ.
मी बाहेर बाहेर बाहेर.
नाही बाहेर नाही,
इथे का कधी बघ वाटला बघ.
नाही नाही, मी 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 आहे ना.
माझा तुम्ही बाहेर, मी संदीप वाटलं बाहेर.
नाही नाही, बाहेर नका जाऊ. नाही, गाडी
मी तुमच्या आईची आवाज नका करू, एकदम चुप.
धुलिवंदन येणार येणार आता.
या मागवाला अरे.
हे बघ, मला जायचंय शर्तीला. नो सोडून. अरे पण ऐक ना. हे बघा. अरे ऐका ना.
अरे हाताला लावा.
ते थांब ना मग, त्याला का
आमच्याकडे स्वागत होत आहे. कृपया
ए, यो कलर निघत नाही का?
काय रे
बस खाली.
चल ना गेट आडवाला. अरे तुझ्या
खाली बस. शिस्तीत खाली कर. खाली कर लवकर. अरे, कोणा खोले? काय आजी? तुला काय वाटलं?
वास का कपत नाही पेंट.
चला.
मला लाव तिथे, त्याला बोला हॅपी होली.
ए मांजर.
ए मेकअप करायचे, मेकअप करायचे, कलर एकदम डॅशिंग नका लावू. लग्नात चाललो आम्ही.
ए येतो का नाही आपण जाऊ.
चल तिकडे जाऊ, तिकडे जाऊ.
ले.
तर मित्रांनो, हीच ती होली आणि धुलीवंदन असा साजरा होतो. तर माझा पूर्ण अवतार माखलेला आहे, तुम्हाला माखवायला येऊ शकतो मी. लवकर लवकर सबस्क्राईब करा, नाही तर. तर आता आपण जाऊया गावात, ज्यांना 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 राहिले त्यांना घराघरात घुसून मारूया. Let's go, मजा.
पाणी घेऊन आलं काय
पाणी नको तू.
<laughs>
तर मित्रांनो, आता कलर पडतोय. जे नाही ते खेळायला काय फायदा, कारण की ते घराच्या बाहेर निघाले, कडी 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 लावून बसतात, त्याला मजा आहे का? वर्षात नाही एकदा याचा आणि ते कडी लावून झोपायचा, काय यार.
मजा लय येत रे. ए थांब थांब.
बंद कर, बंद कर, तो बाहेर ये.
माहिती आहे का शास्त्राबद्दल माहिती आहे ना? यार कशी बायको भेटायची रे याला? हवलू बाय बघ, आता काय ती बघ चांगली बायको. हा. ग्रामदेवतेचे बायको भेटू दे चांगली रे देवा. दे मोबाईल असू दे, लक्ष असू दे, असू दे, पैसा असू दे, तुझी सेवा असू दे रे देवा. खायला येऊ दे, खायला भेटू दे, लगीन करू दे, डान्स करू दे रे देवा. देवा बाय हवलू बाय ग हवलू बाय, फोदे फोदे फोदे.
पाच फेऱ्या मार. लग्नाला सात मारायला लागत्यात.
चार पाच जण आहेत, चार पाच जण आहेत. येरी काठी आणि समजा नाही आली. एक वर्षात नाही एकदा येतो सण, तर साजरा करायला नको. घरात अंगावर घेऊन झोपल्या येरी झाली. पहिले चला मैदानात दाखवतो आता. हे बघ, मला तर ना 8 वाजता उठवला पोरा भेंडी. चला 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 चला. मी मला पक्का माखवला माहिती असला तेव्हा बाहेर निघलो मी. काय तर मित्रांनो, याला मागवायला आलाय आणि ह्यो आधीच आधीच बाथरूममध्ये जाऊन लपलाय. किशा असं जाईल पण इकडे नाही, पटकन ते.
अरे आपण वापस वाटलं. कपड्याचं घालतोय.
यायला ते घरात बाहेर निघालं, काय रे?
कलर टाक, कलर टाक, आपला कलर टाक.
आता करा.
शाबास. बस.
तो कुठे आहे निक्या?
काम पेट कलर निघाला काय?
या माकड या.
तो कलर टाक.
हे पाणी घे ना पहिले.
रंगत नाही, पाणी पाणी.
थांब, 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 थांब.
हा.
हो. नाही नाही, तिकडे नाही, कुठ्यांच्या नाही.
कुठे बिठे नाही बघत. आईला बघ, आईला बघ. पाणी कुठे आहे? ये 10 मिनिटं पाणी इथे.
टाइम धुईल तो आणतो नंतर.
ये पाणी घे, ये. बस. आपला कलर टाक, आपला कलर टाक. थांब, थांब, यो, यो, यो कलर.
रे ए, बाबा.
कॉपसा, कॉपसा, कॉपसा. कॉपसा, कॉपसा. ए, एकदा एकदा व्हिडिओ. हा, ये दोन बाकी. हा.
हे संदीप, अरे संदीप.
काय थांब, काय थांब बिम काय नसतं यार. तो येते येते धर.
अरे पाणी आलं, पाणी आलं पहिले.
पाणी आहे रे.
पाणी चोल बघ, झालं पाणी.
अरे त्या काय
अंगल धुवाची
ये झाला.
लावला.
ए, याला घे पाणी.
वाच रे.
नाही यो यो निघाल ना.
अरे येतीसला नाही लावला.
जा ना, हे फेक ना पाणी.
ये अशी कशी घेऊन आलो मी?
जा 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 जा.
पांडाक पांडाक पांडाक.
पाणी टाक रे.
चल चल, यो कलर चल.
पाणी टाक राजा, पाणी टाक राजा, टाक.
तो कलर चल जरा. वरती वरती टाक. नीट टाक, नीट टाक ना कलर, कलर नीट टाक ना तो. तोंड राहिला, तोंड राहिला रे. कुणी बघितलं झालं इथं?
तो झाडून
बघितलं.
तो कलर कुठे? ये भोसरी जाऊ थांबा. तो कलर कुठे? मला काही दिसत नाही. भोसरी जाऊ. तो कलर कुठे?
पाणी आण रे. पटकन रे पाणी. नाही रंगलं, पाणी बाकी अजून.
चल चल चल, झाला नाही, झाला नाही, झाला नाही. ए, आणखीतला ठेव जरा तो लाल दिसला नाही आणखी.
संदीप, लवकर ये ना यार. ह्यो काय कांचा आहे?
हे आली ग.
हा, पाणी मार रे, पाणी मार रे,
कसा माहिती पोऱ्या?
लेलो अटॅक.
पाणी घे रे, पाणी घे, पाणी घे, पाणी घे, पाणी घे, पाणी घे, पाणी घे.
केसा लोक, केसात नाही, केसात नाही, मानव टाक, केसाव नाही, केसाव नाही.
थांब थांब थांब, टाक टाक.
हल्दी हल्दी लाव.
लावा आंघोळ करायची याला व्हिडिओ घ्या मस्त. आंघोळ घालते थांब. हे पाणी नको टाकू ना.
लोकांचा कलर आणला, बायला कलर रे घरी. या बायला कलर ठेवून
ए, तो
थांब थांब, होली होली झाली ना. पाणी घे, पाणी. हे पाणी घे, थोडीशी. हे पाणी घे.
सर्व माखून आता बसलेले आहेत, फोटो वगैरे काढू. आणि तोंडावर बघण्या एक झालं आणि इकडे पाण्याची बरसात. तर मित्रांनो, आता आम्ही जवळच्या नदीवर म्हणजे आमच्या बांधण्यात आलेलो आहेत. तर सर्व मंडळी इथं बसलेली आहेत आणि ते पाणी जास्त आहे म्हणून विचार करतात काय करायचं, छोटं वगैरे पोरं आहेत ना, त्यामुळं आम्ही बसलो आणि बघूया, विचार करूया, छोटे पोरं आहेत त्यामुळे. तर जाऊया आता. खेळून खेळून दमलो, राहिलेले पिशे आहेत ते आता काहीतरी यूज करतो इकडे तिकडे फोर फोर फार फोर. आणि आजच्या पुरती एवढंच, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, नाही तर उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये.
100%.